व पु काळे यांनी लिहिलेले मोडेन पण वाकणार नाही या पुस्तकाचे वाचन होत आहे. सुंभ जळतो पीळ उरतो ही कथा मी केवळ ऐकलेली. प्रतिभा विलासातून या कथेचा जन्म झालेला नाही. एका मित्राकडून मी ही कथा ऐकली. तो सांगतो हे सर्व असंच घडलं. मी त्यावर विश्वास ठेवला, कारण माझा मित्र उगीचच खोटं सांगणार नाही, तेवढी त्याला प्रतिभा नाही. नाहीतर मग त्यानंच कल्पनेचा मीठ मसाला वापरून एक कथा पाडली असती. पण तो तसा नाही. त्याने मलाच येऊन सर्व सांगितलं. त्या मित्राचं नाव रघुनाथ वर्तक. दोन भावांची ही कथा. एकाच बापाचं जिद्दी रक्त अंगात खेळलेले हे दोन भाऊ. तशी ही कथा निव्वळ दोन भावांची नाही. त्यात इतर लोक आहेत. इतर म्हणजे धाकट्या भावाचा साहेब, त्यांचं ऑफिस, त्यांची बायको आणि धाकट्या भावाचा एकुलता एक मुलगा. ह्या एकुलत्या एक मुलाचं खा कथेत खास काम नाही. फक्त त्या मुलाच्या आईनं त्याला धाकट्या भावाच्या म्हणजेच त्या मुलाच्या वडिलांच्या पायावर एकदा ठेवलं आणि ती रडत म्हणाली, ह्याच्याकडे तरी बघा. बस, त्या एकुलत्या एक मुलाची एवढीच भूमिका. त्यानंतरचे इतर म्हणजे तो मोठा भाऊ आणि त्याला जिनं ठेवून घेतला होता ती नटी. खुद्द रघुनाथ वर्तकही या कथेत आहेत. केवळ तो त्या कथेत अडकलेला म्हणून आणि त्या कथेतलाच एक झाला. रघुनाथ या कथेत अडकला ही कथा माझ्यापर्यंत आली. सुरुवातीला एवढ्यासाठीच सांगितलं, ही कथा मी केवळ ऐकलेली. ह्या कथेत तात्पर्य शोधू नका, सापडणार नाही. पुष्कळ घटना नुसत्या घडतात, मागं आठवणी उरतात, तात्पर्य उरत नाही. आणि कसं उरावं? जेव्हा एखाद्याच्या रक्तातच वेगळेपणा असतो तिथं काय शोधावं? जिद्दीला पेटणं हाच जिथं स्थायी भाव त्या माणसांना कुणी आवरावं? अशी माणसं एकेकटी पडतात, एकेकटी झगडा देतात, एकेकटी जळून जातात. त्यांच्याबरोबर इतरांचं मरण ओढवतं, पण ती मागं हटत नाहीत. जिथं ती स्वतः जीवावर उदार होतात तिथं त्यांना इतरांच्या आयुष्याशी काय कर्तव्य उरतं? रघुनाथ वर्तक मला अजून विचारतो केव्हा केव्हा, हे असं का? मी गप्प राहतो, कारण ह्या प्रश्नांना उत्तरं असतात पण तात्पर्य नसतात. रघुनाथ वर्तकनं ही गोष्ट फार का लावून घ्यावी? तो ह्या कथेत फार अडकलेला नव्हता. दोन भावांपैकी त्याचा परिचय झाला धाकट्याशी. मग धाकट्याची बायको पण ओळखीची झाली. ती ओळख वाढली, सुखदुःख बोलली जाऊ लागली आणि मग धाकट्या भावाच्या या बायकोच्या वतीनं रघुनाथ वर्तकला एक छोटीशी भूमिका पार पाडावी लागली. ती भूमिका म्हणजे मोठ्या भावाला त्या त्याच्या नटीच्या घरी जाऊन भेटायचं. रघुनाथ वर्तक त्या भावाला भेटायला गेला आणि नको तो प्रसंग घडला.
त्या मोठ्या भावाच्या अंगावर दिवाणखान्यातून ज्या दोन चपला भिरकावण्यात आल्या त्यातील एक चप्पल रघुनाथ वर्तकच्या अंगावर पडली. अरे पण हो, ही सगळी कथा फार गूढ व्हायला लागली. माफ करा हा. हे असं होतं, ऐकलेली कथा सांगायची म्हणजे एकदम काय सांगू आणि काय नको असं होऊन जातं. आता पहिल्यापासून नीट सांगतो, म्हणजे गोंधळ व्हायचा नाही. पहिला नंबर धाकट्या भावाचा. त्याचं नाव नाही सांगायचं. हा धाकटा आणि तो मोठा हीच त्यांची नावं. तर हा धाकटा होता एका निमसरकारी ऑफिसात नोकरीला. नोकरीला लागून झाली होती दहा वर्ष. दहा वर्ष हा आकडा तसा लहान नाही. त्याचे दिवस केले तर तीन हजाराच्या वर भरतात. आता तुम्ही म्हणाल की नोकरीला लागलेली माणसं निवृत्त होईतो तीस तीस वर्ष एकाच खुर्चीला चिकटून नोकरी करतात. खरं आहे. पण ह्या धाकट्या भावाची गोष्ट निराळी. ह्या दो ह्या दहा वर्षाच्या नोकरीच्या काळात ह्या धाकट्या भाव धाकट्या भावानं एकही रजा घेतली नव्हती. इतकंच नव्हे तर एकही दिवस त्याला लेटमार्क झालेला नव्हता. पण ही त्याची ख्याती एक दिवस संपली. त्याच्या ह्या व्रताला तडा गेला. केवळ दहाच मिनिटांनी त्याला उशीर झाला आणि ह्या कथेची सुरुवात झाली. नावाखाली तांबडी खूण पडलेली पाहताच धाकटा म्हणाला, ही तांबडी खूण पुसून टाका. हेडक्लार्क म्हणाला, तसं करता येणार नाही. कायदा किंवा ऑफिसचे नियम मला शिकवू नका. माझं गेल्या दहा वर्षांचं रेकॉर्ड तुम्हाला माहीत आहे. धाकटा म्हणाला, ते माहीत असलं तरी आजचा लेटमार्क जो झाला तो झाला, त्यात बदल व्हायचा नाही. नियमांना अपवाद असतात. धाकटा म्हणाला, तुम्ही साहेबांची सही आणा, मग बघू. साहेबांबद्दल धाकट्याला फार विश्वास होता, कारण गेली दहा वर्षे साहेबांची अब्रू अनेक वेळा धाकट्यानं सांभाळली होती. तेव्हा साहजिकच साहेब आपल्या शब्दाबाहेर नाही ही त्याला खात्री होती. पण तशातला प्रकार नव्हता. धाकट्यानं आपल्या शहाणपणाची ऐट कधीही मिरवली नव्हती. कुणाजवळही बढाया मारल्या नव्हत्या, जेणेकरून साहेबांच्या साहेब या स्थानाला गौणत्व येईल, ह्याचा पाणउतारा होईल असा कोणताही प्रकार धाकट्यानं केलेला केलेला नव्हता. साहेबासमोर तो कधी खुर्ची घेऊन बसलाही नाही. पण नेमकी हीच त्याची मर्यादा, हीच शालीनता साहेबाला बोचत होती. आपल्याला आपल्या हाताखालच्या माणसाची मदत घ्यावी लागते ह्याचं साहेबांना वैषम्य होतं. त्यांना धाकट्याची मदतही हवी होती आणि त्याच खेपेला ती मदत घ्यावी लागते ह्याचा रागही होता. धाकटा तक्रार घेऊन गेला तेव्हा साहेब म्हणाला, एवढं मनावर काय घेताय? हा पहिलाच लेटमार्क आहे. तो प्रश्नच नाही. लेटमार्क होता कामा नये. मला माझ्या नावाखाली तांबडी रेघ खपणार नाही. तुम्हाला उशीर झालाय ही गोष्ट तरी खरी आहे ना? दहा वर्षात प्रथमच. That's enough. I will have to represent them. धाकटा म्हणाला. You can.
ह्या दोन शब्दांनी संवाद संपला. धाकटा बाहेर आला. मग अर्ज झाला. निकाल आणि तोही अनुकूल निकाल लागेपर्यंत आपण काम करणार नाही हे धाकट्यानं जाहीर केलं. प्रकरण पेटलं, अनिष्ट वळण घेऊ लागलं आणि एके दिवशी ऑफिसच्याच समोरच्या फुटपाथवर झाडाखाली अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी धाकट्यानं प्राणांतिक उपोषण सुरू केलं. मग सर्व हालचाली निराळ्याच वेगानं सुरू झाल्या. जाता येता कामावर जाणारे लोक थबकू लागले. अनुकूल प्रतिकूल बोलू लागले. साहेबाचा, हेड क्लार्कचा नक्षा या प्रकरणात अनेकांना उतरायला हवा होता. धाकटा अनेकांची सहानुभूती बाळगून होता, तर अनेकांचं मत धाकटा भलत्याच बाबतीत हट्टाला पेटलाय असं होतं. एक दोन करता करता उपोषणाचा दहावा दिवस उजाडला. धाकट्याच्या चाहत्यांनी छोटासा तंबू उभारला तिथे. नजीक निजायला कॉट आली. उषा पायथ्याशी हितचिंतक आले. धाकट्याची फाईल दिवसेंदिवस फुगत होती. धाकटा रोडावत चालला होता. गेल्या दहा वर्षात धाकट्यानं कधीच रजा घेतलेली नाही याचा उल्लेख साहेबांनी केला नाही. केवळ लेटमार्क कॅन्सल व्हायला हवा म्हणून हा चावटपणा चाललाय असाच सूर होता त्यांच्या लिखाणात. अकराव्या दिवशी धाकट्याची अवस्था बिकट झाली. त्या दिवशी धाकट्याची बायको लहानग्या मुलाला घेऊन तिथं आली. धाकट्याच्या पायावर मुलाला ठेवीत ती आक्रोश करीत म्हणाली, ह्याच्याकडे तरी बघा हो. आणि ह्याच क्षणी रघुनाथ वर्तक ह्या कथानकात आला. कुतूहल म्हणून तो तिथं घोटाळला आणि धाकट्याच्या बायकोला तो ऑफिसातलाच वाटला. तिने ह्याला सगळी घरातली परिस्थिती सांगितली आणि आणि रघुनाथ वर्तकनं एकदम ठरवलं की ह्यात आपण जमेल तेवढं सहाय्य करायचं. ऑफिसात मग रघुनाथ धाकट्यासाठी निरनिराळ्या ऑफिसर्सला भेटत राहिला. खात्याखात्यातून धाकट्याचे कागदपत्र फिरत होते. त्याचा मागोवा घेत रघुनाथ फिरत राहिला. कुठं कुठं पैसे दाबू लागला आणि अठराव्या दिवशी धाकटा जगतोय का मरतोय अशा अवस्थेला जाऊन पोहोचला. मग त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. माझं चुकलं असं धाकट्याने म्हटलं तर साहेब सर्व प्रकरण दाबून टाकणार होता. धाकटा तयार नव्हता. आणि एके दिवशी मग धाकट्याच्या बायकोने आपल्या दिराचा मोठ्या भावाचा पत्ता दिला. सिनेसृष्टीत जिच्या नावाचा दबदबा होता, जिच्या सिनेमावर, भूमिकेवर लोक वेडेपिसे झाले होते, कित्येक पागल झाले होते, एक दोघांनी तर जिचा ध्यास घेऊन जीव दिला होता, अशा त्या नटीच्या घरी तो मोठा राहत होता. त्या नटीच्या बंगल्यावर रघुनाथ वर्तकचं स्वागत प्रथम चार प्रचंड अल्सेशियन कुत्र्यांनी केलं. पाच-सहा पहारेकऱ्यांनी त्यांना आवरलं. वर्तकला फाटकापाशीच उभं करून पहारेकऱ्यांनी तिथूनच आत फोन केला. आतून परवानगी मिळाल्यावर वर्तकला आत सोडण्यात आलं. बंगल्याभोवतालच्या प्रचंड लॉनवर मोठा बसला होता. तो इतका देखणा होता की वर्तकला वाटलं तोही एक नटच असणार. त्यानं तंग सुरवार घातली होती आणि वर लखनौ झब्बा घातला होता. त्याची बटणं लावण्याची त्यानं मुळीच फिकीर केली नव्हती. त्या राजबिंड्या व्यक्तिमत्वाकडे रघुनाथ पाहतच राहिला. तेवढ्यात त्या गृहस्थानंच रघुनाथला हाक मारली. रघुनाथ वर्तकला ही हिरवळ आपण तुडवावी की नाही हा विचार पडला. तेवढ्यात मोठा त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, आपण व्हरांड्यात बसू. ते दोघं व्हरांड्यापाशी जातात तोच आतून मंजूळ आवाजात हाक आली, टॉमी, टॉमी. कोणता तरी कुत्रा धावत जाईल असं रघुनाथला वाटलं. पण तसं न घडता तो मोठा भाऊच धावत गेला. दोन मिनिटांनी तो परतला तेव्हा त्याच्या हातात चार चपलांचे जोड आणि पॉलिशचं सामान होतं. रघुनाथ वर्तक चमकला. आपण भलत्यालाच त्या धाकट्याचा भाऊ समजलो की काय असं वर्तकला वाटलं. त्यानं परत नाव विचारलं. तो गृहस्थ हसून म्हणाला, मीच तो. पण मालकीणबाई मला टॉमी म्हणतात. पण म्हणजे रघुनाथला काय बोलावं सुचेना. करेक्ट, करेक्ट, टॉमी हे कुत्र्याचं नाव. पण टॉमी म्हटलं म्हणजे मीच जायचं असं ठरलंय. मोठा हे सांगतोय तोच मधल्या दरवाजातून दोन चपला बाहेर आल्या. त्यातली एक चप्पल मोठ्याच्या अंगावर पडली आणि दुसरी पडली नेमकी रघुनाथच्या मांडीवर. रघुनाथ वैतागला. मोठा शांतपणे म्हणाला, एक जोड आतच विसरलो. परत टॉमी म्हणून हाक आली. मोठा धावला. ह्या माणसाला काय सांगायचंय, कसं सांगायचं असा वर्तकला पेच पडला. तेवढ्यात मोठा परतला. वर्तकनं धाकट्या भावाची सर्व हकीकत सांगितली व मदतीची अपेक्षा व्यक्त केली. त्यावर मोठा म्हणाला, यार माफ करना, पैसे का बंदोबस्त तो नहीं हो सकता, हमें तनख्वाह तो नहीं मिलती यहाँ. पॉलिश करता करता मोठा म्हणाला, तुम्ही इथं फुकट राबता, फुकट हमाली करता? रघुनाथ एकाएकी ओरडला. ती लाचारी पाहून त्याचं मस्तक फिरलंच होतं जणू. धाकटा असा आणि मोठा हा असा. पण तेवढ्यात तो मोठा म्हणाला, मेरे भाई सुन लो कहानी. मोठा नाटकीपणानं थांबून पुढे म्हणाला, हर एक बात की कुछ ना कुछ कीमत होती है. मुझे कितनी बड़ी तनख्वाह मिलने वाली है ये तुम्हें मालूम है? ये देखो, आणखी सहा वर्षानंतर मला कमीत कमी दोन लाख रुपये मिळणार आहेत. असं म्हणता म्हणता पॉलिश थांबवून मोठ्यानं खिशातून एक जुनाट पिवळा झालेला कागद काढला. रघुनाथ वर्तकला अगदी खेटून बसत त्याच्या कानात मोठा म्हणाला, आमच्या मालकीणबाई एकेका चित्रपटाचं कॉन्ट्रॅक्ट दोन लाखाच्या खाली करत नाहीत. ह्या घटकेला त्यांच्याकडे बारा पिक्चर्स आहेत. पण बाईंनी सांगितलंय की टॉमी, तू जेव्हा प्रोड्युसर होशील तेव्हा तुझ्या पिक्चरमध्ये मी फुकट काम करेन.
ह्या कागदावर तसं मला मालकीणबाईंनी लिहून दिलंय. समझे दोस्त? उस दिन का हम इंतजार करते हैं. मोठ्यानं तो कागद जपून खिशात ठेवला व पुन्हा पॉलिशचं काम सुरू केलं. रघुनाथ वर्तकचं डोकं आणखीनच बधीर झालं. तो हिशेब त्याला आकलन होईना. बिनपगारी नोकरी करणारा, कुत्र्याचं जिणं जगणारा हा मोठा प्रोड्युसर कसा होणार हे नर्तक हे वर्तकला समजणं अशक्य होतं. तेवढ्यात त्या दोघांच्या समोर एक गृहस्थ येऊन उभा राहिला. त्याला पाहताच मोठ्यानं पॉलिशचं काम थांबवलं. खिशातून चेकबुक व पेन काढलं आणि तो म्हणाला, रामकिशन, आज एक हजार दे रहा हूँ. रामकिशन चेक घेऊन सलाम करीत गेला. तो म्हणाला, आतापासून भांडवल गुंतवतो आहे. पाहूया गमती. आज मालकीणबाई मला टॉमी म्हणतात, पण मी प्रोड्युसर झाल्यावर मी तिला टॉमी म्हणेन. चाळीस हजार जमलेत गेल्या आठ वर्षात. आणखी सहा वर्षांनी हम प्रोड्युसर बन जाएगा. ये साली मेरी पिक्चरों में मोफत काम करेगी. रघुनाथ वर्तकला राहवलं नाही. त्यांनी एकच प्रश्न विचारला, तुम्ही भांडवल कसं काय जमवता? कमिशन खातो मध्ये. दोन लाखांचं कॉन्ट्रॅक्ट झालं की त्यात माझे पाच हजार असतात. जाना देव, हमारी अंदर की बात है. बरं, वहिनींना काय सांगू? भाभी को कहना छह बरस ठहरो, बडा महल बांध के नजर करूंगा. पोर्च में कॅडलॅक भी खडी करूंगा. रघुनाथ वर्तक बाहेर पडला. पंचवीस दिवस उपवास करून धाकटा मरण पावला. मरताना त्यानं ऑफिसच्या कोणत्याही कागदावर सही केली नाही. फंडाचा हिशोब मागितला नाही. कुणालाही ऑथॉरिटी दिली नाही. लेटमार्क खोडला का, एवढाच प्रश्न तो अधूनमधून विचारायचा. धाकटा मेला आणि दुसऱ्याच दिवशी धाकट्याला माफी केल्याचा हुकूम वरिष्ठांकडून आला. धाकट्याचा साहेब त्या प्रकरणाला त्यानं अनिष्ट वळण दिलं म्हणून बडतर्फ झाला होता. त्यानंतर सहा वर्षांनी सकाळीच मोठा भाऊ धाकट्याच्या वहिनी घरी वहिनीसमोर उभा राहिला. वहिनी, हे ठेव. मोठ्यानं बॅग उघडली. ती नोटांनी ठेचून भरली होती. वहिनी बघत राहिली. मोठा म्हणाला, माझी उमेद संपली. मी तिला घेऊन पिक्चर करणार होतो, पण तिला मार्केटचं मार्केटच उरलं नाही. ती फुकट काम करील, पण तिचं थोबाड आता पब्लिक फुकटदेखील बघणार नाही. अख्खं आयुष्य चुकलं. ऐन उमेदीतलं जीवन मी कुत्र्यासारखं घालवलं. टॉमी, टॉमी, टॉमी असं किंचाळत मोठा जाऊ लागला. वहिनी पुढं होत म्हणाली, भाऊजी थांबा. ही बॅग उचला. हे विष ह्या घरात नको. सहा वर्षापूर्वी ह्यातली एक नोट जरी मिळाली असती तरी ती लाखाच्या ठिकाणी होती. नको असताना घरात येणारा पैसा विषच असतो. आता दारिद्र्य मी पचवलं आहे, तेव्हा असा पैसा नको. माणूस मरायला भीतो, कारण नंतरचा प्रवास माहीत नसतो. दारिद्र्याचं पण तसंच. जोपर्यंत संसारात काही कमी नव्हतं तोवर दारिद्र्याची फार भीती वाटायची. पण आता दारिद्र्य कसं उपभोगायचं हे मला आणि तुमच्या पुतण्याला चांगलं समजलंय. ती बॅग उचला आणि जा.
आता कुणाचा आधार मिळणं हेच ओझं वाटेल. बॅग न घेता मोठा भाऊ बाहेर पडला. त्या कुबट चाळीचा घाणेरडा जिना हातात नाक धरून उतरला. जेमतेम सर्व तो सर्वत्र घाण पसरलेल्या मधल्या चौकात येतो न येतो तोच त्याच्या पायाशी वहिनीनं वरून फेकलेली नोटांची बॅग पडली. ह्या बॅगेला ओलांडून मोठा निघून गेला. बॅगचं काय झालं हे रघुनाथ वर्तकलाही माहीत नाही. मोठ्या भावाचं पण काय झालं पुढे हेही त्याला माहीत नाही. धाकट्याची बायको खस्ता खात दारिद्र्य उपभोगतीये. रघुनाथ वर् रघुनाथ वर्तक अजून पिळवटून मला केव्हा केव्हा विचारतो, हे असं का? मी गप्प बसतो. कारण प्रश्नाला उत्तर असलं तरी तात्पर्य नसतं.